राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. भ्रांतीचे निखडुळे रेवळे आस्थेचे अवगाळे रजो गुणाचे निखळाळे स्वर्गू गाजे. तमाचे धारसे वाड सत्वाचे स्थिरपण जाड किंबहुना हे दुवाड माया नदी. महाराज, आपला हा अध्याय सातवा चाललाय, विज्ञान योग. या विज्ञान योगामध्ये प्रकृतीचं कोडं उलगडण्याचं भगवंतानी अर्जुनासमोर हे ज्ञान प्रगट केलं आहे. हे ज्ञान प्रगट करताना मायाला कसं काय ओळखावं किंवा प्रवृत्ती आणि निवृत्ती याच्यामध्ये असलेल्या माया नदीला कसं पार करावं त्याचं उदाहरण दिलेलं आहे. आणि जो श्लोक आपण घेतला त्या श्लोकाच्या अनुषंगाने जवळजवळ बत्तीस ओव्या माऊलींनी लिहिल्या. दैवी येषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते माया मेतां तरंती ते. या श्लोकाचं हे सगळं अभ्यासपूर्ण विवेचन आपलं चाललंय. मागच्या प्रवचनामध्ये आपण बघितलं की या माया नदीमध्ये द्वेषाच्या आवर्तती दाटत म्हणजे द्वेषाच्या लाटा आहेत, मत्सराचे भोवरे आहेत, प्रमादी तळपत महामीन, प्रमादाचे मादाचे उन्मादाचे मोठमोठे मासे आहेत. या सगळ्या गोष्टींच्या मध्ये रतीची या बेटा कामाच्या लाटा आहेत, अहंकाराच्या चळिया, ज्या अहंकाराने चाळलेला मदत्राची अवकळिया जेथ विषयोर्मीच्या आकळिया उल्लाळ किती, विषयाच्या उर्मीच्या अनेक विषय ज्याची उर्मी येते असे बुडबुडे असे निर्माण होत आहेत. पंचमहाभूतांचे बुडबुडे या माया नदीमध्ये निर्माण होत आहेत आणि ते विरून जात आहेत. पंचमहाभूताचा बुडबुडा म्हणजे मानवी देह असं या श्लोकातमध्ये आलेलं वर्णन आहे. या ओव्यांमधून सांगताना माऊलींनी या नदीमध्ये असलेल्या विविध दोषांचा विचार केलेला आहे आणि ही माया नदी प्रवृत्ती आणि निवृत्तीच्या मध्ये वाहते असं माऊलींनी सांगितलं आहे. प्रवृत्तीकडून आपल्याला निवृत्तीकडे जायचं आहे, मध्ये माया नदी आहे, अनेक गोष्टी इथे येणार आहेत. या गोष्टींमध्ये भ्रांतीचे नि खडुळे रेवले आस्थेचे वगाळे रजो गुणाचे नि खळाळे स्वर्गुगाळ.
पोहत पोहत जाऊन एक खडक लागलाय, त्या खडकावर उभं राहिलेला आहे माणूस आणि उभं राहून त्याला वाटतंय वाटतंय की आपण पैल तीरावर आलेलो आहे. वास्तविक पाहता तो भ्रांतीचे नि खडुळे एका भ्रमाच्या खडकावर तो उभा आहे. वास्तविक पाहता प्रवृत्तीकडून निवृत्तीकडे तो पोचलेलाच नाही. संसारात रममाण होताना मी अमुक केलं म्हणजे मला पुण्य लाभलं, मी अमुक केलं म्हणजे मला स्वर्गप्राप्ती झाली, या नियमाने रेवले आस्थेचे अवघाळे. आपण केलेल्या कर्मापासून आपल्याला स्वर्ग प्राप्त झाला आहे. या गोष्टींच्या आविर्भावामध्ये, या गोष्टींच्या स्वप्नरंजन कथेमध्ये रजोगुणाचे नि खळा आहे स्वर्गू गाजे. त्याच्या मनामध्ये या रजोगुणामुळे हा स्वर्गाचं अधिपत्य होतंय की आता मला स्वर्गप्राप्ती होणार आहे. वास्तविक पाहता अशा गोष्टींमुळे स्वर्गप्राप्ती होते हीच खरी भ्रामक आणि भ्रमाची कल्पना आहे असं माऊलीने सांगितलंय. तमाचे धारसे वाढ सत्वाचे स्थिरपण जाण. सत्व हे अत्यंत शांत असलेल्या नदीचं पात्र आहे. वाहत्या नदीच्या पात्रामध्ये पोहणं आणि जास्तीत जास्त अंतर कापणं हे सहज शक्य आहे, परंतु स्थिर असलेल्या नदीमध्ये अंतर कापणं हे खूप जड आहे, अवघड आहे. किंबहुना हे दुवाड माया नदी, ही माया नदी अनाकलनीय आहे. दुवाड या शब्दाचा अर्थ अनाकलनीय. तिचं कुठल्याही पस परिस्थितीमध्ये तिचं नीटसं असं थांग लागत नाही, असं ती माया नदीचं स्वरूप आहे. महाराज माऊलींनी हे सांगताना जो विचार केला आहे, आपल्यासमोर जो मांडला आहे, त्या एवढ्या विस्तृतपणे या श्लोकाचं विवेचन तीस बत्तीस बत्तीस ओव्यांमध्ये करण्याचं कारण काय, याचा ज्यावेळेला तुम्ही विचार कराल ना महाराज, त्यावेळेला तुम्हाला असं दिसेल. एक तर तुम्हाला सांगतो, या श्लोकापर्यंत आल्यानंतर रथामध्ये उभे असलेले भगवंत बसलेले सारथ्याच्या जागेवर, अर्जुन खाली आपल्या वज्रासनात बसलेला आहे आणि त्या गुडघ्यावर वज्रासनात बसलेला अर्जुन अत्यंत कुतूहलतेने जिज्ञासापूर्वक विचारवंताचं त्याचे जे स्वभाव गुणधर्म आहे त्यानुसार तो भगवंताकडे बघतोय आणि भगवंत आता त्याला समजून सांगतायत या माया नदीमध्ये या प्रवृत्तीकडून निवृत्तीकडे जायचं कसं हे समजून सांगतायत. आता त्या गुरुच्या भूमिकेत आहेत. आत्ता भगवंत हे श्रीकृष्ण हे अर्जुनाच्या गुरुच्या भूमिकेत आहेत, म्हणून ते आता रथावर बसलेत आणि या माया नदीचं हे अनाकलनीय असं वर्णन आणि त्याच्यामध्ये असलेले हे खूप मोठे धोके अर्जुनाला समजावून सांगतायत. महाराज नीट विचार करा या गोष्टीचा. आपल्या आयुष्यामध्ये या श्लोकांचा नक्की कुठे उपयोग होतो किंवा या आपल्या आयुष्यामध्ये जगताना याचा खरा अर्थ आपल्याला कुठे लागतो.
एक उदाहरण देतो तुम्हाला, म्हणजे या माया नदीतल्या या भ्रांतीचे नि खडुळे या शब्दाचा अर्थ समजेल. साठ वर्षापर्यंत आपल्या कामावर अत्यंत मेहनतीने सचोटीने काम करणारा सज्जन माणूस आपल्या संपूर्ण नोकरीमध्ये त्यांनी काहीही कुठेही वावगं केलं नाही, अत्यंत नित्यनियमाने नोकरी केली, आपल्या कुटुंबाला उत्तम घर दिलं आहे, मुलांना उत्तम शिक्षणासाठी पैसा, कपडे सगळं दिलेलं आहे. या सगळ्या गोष्टी कुटुंबाला पुरवून त्यांनी छानपैकी स्वतःचं घर बांधलं आहे, गाडी घेतली. या सृष्टीमध्ये लागणाऱ्या सगळ्या उत्तम व्यवस्था या आपल्या कुटुंबासाठी त्यांनी निर्माण केलेल्या आहेत. मुलांची लग्न झाली आहेत, सुना आल्या आहेत, नातवंड आहेत, असं सगळं भरलेलं कुटुंब आहे. साठाव्या वर्षी हे सगळं भरलेलं कुटुंब त्यांना सन्मान देत आहे, मान देत आहे. रोजच्या रोज कामाला जाणारा तो व्यक्ती साठाव्या वर्षी ज्यावेळेला रिटायर्ड होतो आणि रिटायर्ड झाल्यानंतर तो रिटायर्ड लाईफ जगण्यासाठी ज्यावेळेला तो घरात असतो, त्या दोन आयुष्यांचं वर्णन मी तुम्हाला सांगतो, म्हणजे तुम्हाला या भ्रांतीचे नि गढूळे आणि दुवाड माया नदी या शब्दाचा अर्थ समजेल. तो माणूस ज्यावेळेला घरात सुरुवातीला रिटायर झाल्यानंतर सुरुवातीचे काही दिवस, महिने दोन महिने ज्यावेळेला तो सतत घरात असतो, त्यावेळेला त्याच्याकडे सुरुवातीला बघण्याचा दृष्टिकोन घरातल्या लोकांचा आदरयुक्त असतो. तो ज्या ठिकाणाहून रिटायर होऊन आलेला आहे त्या ठिकाणी अत्यंत शिस्तप्रिय असं वेळेचं भान असणारं असं तो ऑफिस आहे. वेळच्या वेळेला शिपाई त्याच्या टेबलावर चहा देतोय, कॉफी देतोय, जेवणाच्या वेळेला व्यवस्थित जेवण मांडलं जातंय. एक म्हणजे एक वाजताच जेवणाचा डबा उघडला जातोय, दीड वाजेपर्यंत जेवण होतंय, काही फळं असतील ती फळं त्याला शिपाई आणून देतोय. त्याचं सगळं जवळजवळ सगळं त्या ऑफिसर्सचं ऑफिसमध्ये सगळं उत्तम वेळेत होतंय. घरी आल्यानंतर घरी सगळं व्यवस्थित होतंय. पण ज्या वेळेला हा रिटायर्ड होऊन घरी थांबलेला आहे त्यावेळेला नाश्त्याची वेळ त्याची बदलली जाते, त्याच्या मनाची चिडचिड होते. जेवणाची वेळ बदलली जाते, चिडचिड होते, समोरनं उत्तर येत आहे, तुम्हाला आता कुठे जायचं आहे, तुम्हाला घरीच थांबायचं आहे ना, थांबा जरा. हा जो विषय ना महाराज नीट बघा. रिटायर्ड लाईफ जगणाऱ्या माणसांना मी म्हणतोय त्या गोष्टींचा नीट अर्थ लागेल.
तो बदल अचानक नाही, हळूहळू हळू होत जातो. तुम्ही त्यांच्या आयुष्यामध्ये, मुलांच्या, सुनेंच्या, तुमच्या बायकोच्या, तुमच्या कुटुंबाच्या आयुष्यामध्ये संध्याकाळच्या दोन तासासाठी असता. पण आता ज्यावेळेला दिवसभर तुम्ही त्याच्यामध्ये आहात त्यावेळेला त्या सुनेचं वागणं, चिडचिड करणं हे तुम्हाला जाणवायला लागतंय. मुलांची शाळा आहे, तुमचंच मध्ये मध्ये काय काय हे तुम्ही मा हे पाहिजे. त्या सासूबाई समजा त्याच्यात जर आजारी असेल तर त्या दोघांचं करण्यासाठी लागणारा वेळ आणि ती तारांबळ, ती कसरत त्या घरामध्ये एक चिडचिडपणा आणून देते. ह्या कुटुंबासाठी आपण इतकं सगळं केलं, ह्या कुटुंबाला आपल्या नाश्त्याच्या, चहाच्या, जेवणाच्या वेळासुद्धा पाळता येत नाही, आपल्याला हवं ते इथे खायलाही वेळेला मिळत नाही, असं म्हटल्यानंतर त्या रिटायर्ड झालेल्या माणसाची सुद्धा चिडचिड होते. दुवाड माया नदी. साठ वर्ष ज्या कुटुंबासाठी कष्ट केले, खस्ता खाल्ल्या, त्या मुलांना मोठं केलं, मुलं आता कामाला जात आहेत. आता ते सगळं लक्ष त्या कामाला जाणाऱ्या मुलाकडे केंद्रित झालेलं आहे. जरी बायको असेल तरी ती म्हणते, थांबा तुम्ही जरा, त्याला कामाला जायचं आहे, तुमचं आता कुठेही जायचं नाही, तुम्ही घरीच आहात. तो पूर्ण वेळ त्यांच्या आयुष्यामध्ये तुम्हाला आतमध्ये घेण्यासाठी त्यांच्याकडे मान्यता नाही आहे. ते दोनच तासासाठी तुमच्या सहवासाचा आनंद घेऊ शकतात. हा त्यांना साठ वर्षाचा, म्हणजे त्यांच्या आयुष्यात आलेल्या वीस पंचवीस वर्ष जो काही वेळ असेल त्यांचा, त्या वर्षाचा तो अनुभव आहे. पण साठाव्या वर्षी त्या मुलींमध्ये, त्या सुनेमध्ये, त्या बायकोमध्ये झालेला तो बदल आहे. त्यांना आता ती व्यक्ती आपल्या आयुष्यात सतत चोवीस तास नको आहे. मानसिकदृष्ट्या त्यांना ती व्यक्ती केवळ दोन तासासाठी, संध्याकाळचे दोन तासच ते त्या व्यक्तीला सहन करू शकताय. दिवसभर त्यांची ती चिडचिड, त्यांचं ते वागणं, त्यांचा तो शिस्तप्रिय अन्नाचा घाट त्यांना परवडत नाही आहे. हे चिडचिड होण्याचं सगळ्यात मोठं कारण आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये ऑफिसमध्ये साहेबाला विचारल्याशिवाय, या ऑफिसरला विचारल्याशिवाय न घडणारी गोष्ट घरामध्ये प्रत्येक गोष्टीत मत मांडल्यानंतर त्यांना मिळणारा चुकीचा प्रतिसाद मन खच्ची करत आहे. अचानक त्या माणसाला त्या गोष्टींचा मानसिक त्रास व्हायला लागतोय. ज्या वेळेला तो त्या भ्रांतीच्या दगडावर उभा आहे, मला स्वर्गप्राप्ती झाली म्हणून ज्या भ्रांतीच्या दगडावर उभा आहे तिथे त्याला नैराश्याने ग्रासलेलं आहे. हेच का ते कुटुंब ज्याच्यासाठी मी इतकी वर्ष खस्ता खाल्ल्या, हा त्याचा प्रश्न आहे. आणि तो विमनस्क स्थितीमध्ये, नैराश्यपूर्ण स्थितीमध्ये त्या कुटुंबामध्ये जगतोय. याला म्हणतात महाराज दुवाड माया नदी. ते अस्तित्व नाही म्हणून प्रवृत्तीकडून निवृत्तीकडे जाण्यासाठी भगवंतांनी या ओव्या लिहिल्या आहेत.
तुम्हाला तो वेळ ज्या वेळेमध्ये आपण त्या घरामध्ये नाही तो वेळ अशा पद्धतीत वापरायचा होता, अशा पद्धतीत त्याचं नियोजन आधीच करायचं होतं की ज्यामुळे या संसारामध्ये मी केवळ दोन तासच असीन, त्याच्यापेक्षा उरलेला वेळ हा मी अशा ठिकाणी लावीन का ज्या ठिकाणी माझं कोणीतरी ऐकणारं असेल. आणि आता तुमचं ऐकणारं हे केवळ आणि केवळ या सृष्टीमध्ये आपला भगवंत आहे, आपल्यातला हरी आहे. याच्याशिवाय आपलं ऐकणाऱ्या वयाच्या साठाव्या वर्षी आता कोणी नाही. हे साठाव्या वर्षी समजून उपयोग नाही. त्याच्यासाठी तारुण्यापासून जर तुम्ही त्याच्या सहवासात असाल तर साठाव्या वर्षी तुम्हाला रिटायर्ड होण्याचीच गरज नाही. परमार्थात रिटायर्ड होतच नाही. महाराज नीट लक्षात घ्या, तुमचं रिटायर्ड लाईफ हे तुमच्या मानसिक दृष्टीवरती आघात करणार आहे आणि परमार्थात तुमच्याकडे रिटायरमेंट नाही. तुमच्याकडे इतका वेळच नाही की तुम्ही या गोष्टींचा विचार कराल. इतकं तुमच्यासाठी माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञान देऊन ठेवलंय, लिहून ठेवलंय. आत्मसात करायला आयुष्य अपुरं पडतं. महाराज अभ्यासपूर्ण गोष्ट आहे. जेवढ्या लवकरात लवकर या संसारातून, या भ्रांतीच्या दगडावरून बाजूला व्हाल आणि निवृत्तीच्या तटाकडे धाव घ्याल, तेवढंच तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये या रिटायरमेंट लाईफचं असलेलं नैराश्य तुमच्या वाट्याला येणार नाही. महाराज पुढची ओवी बघा. पै पुनरावृत्तीचे निओभडे, झळंबती सत्यलोकीचे हुडे, घाये गडबडती धोंडे ब्रह्मगोळखाचे. तया पाण्याचे नि वाहिलेपणे, अजून न धरती वोभाणे, ऐसा मायापूर हा कवणे तरजेल का. येत एक नवलावो, जो जो कीजे तरणो पावो, तो तो अपावो होय ते एक. ही अशा प्रकारची ही गढूळ पाण्याची न समजणाऱ्या या धोंड्यांची, दगड धोंड्यांची ही माया नदी, याच्यामध्ये कधीही आपण कुठेही रसातळाला जाऊन नष्ट होऊ शकतो. तिचा हा मायापूर, या मायापुराला, या माया नदीला पार करण्यासाठी कोणता निश्चित मार्ग आहे? बरं, ह्याच्यामध्ये एक आणखीन आश्चर्य आहे. येथ एक नक नवलावो, जो जे जो जो कीजे तरणो पावो, जे जे म्हणून यातनं तरुण जाण्यासाठी म्हणून जो जो उपाय करू तो प्रत्येक उपाय हा अपाय ठरतोय.
एक स्वयंबुद्धीच्या बाही रिगाले तयांची शुद्धीची नाही, एक जाणीवेचे डोही गर्वेची गिळले. एक वेद त्रयाची या सांगडी घेतल्या अहंभावाची या धोंडी, ते मदमिनाच्या तोंडी सगळेच गेले. एक स्वयंबुद्धीच्या बाई स्वतःच्या ताकदीवर, स्वतःच्या जोरावर ह्या निवृत्तीकडे जाण्याच्या मार्गावर थावले, तयांची शुद्धीची नाही, जाणीवेचे डोही गर्वेची गिळलेले. त्या ज्ञानाचा त्यांना इतका गर्व झाला, त्या गर्वातच ते त्या माया नदीमध्ये ठार झाले. ते त्या निवृत्तीकडे पोचलेच नाहीत. एकी वेदत्रयाच्या सांगडी, वेदांचा अभ्यास करणारे, वेद पुराणांचा अभ्यास करणारे, त्याच्या संगतीत राहणारे, अहंभावाची या धोंडी मदमीनाच्या तोंडी, त्या माजाच्या त्या त्यांना असलेल्या त्या वेदाभ्यासा इतका माज झाला, मदमीनाच्या त्या मोठ्या मासाच्या अहंभावाच्या माशाच्या तोंडात ते गिळले गेले. तेही निवृत्तीच्या तटावर पोचू शकले नाहीत. एकी वयसेचे जाड बांधले, मग मन मन्मथाची कासे लागले, हे विषय मगरी सांडले चघळून या. एक स्वतः मदनाच्या म्हणजे ज्या विषयांच्या मार्गाने निवृत्तीच्या दिशेने जायला निघाले ते ते सगळे वासनेच्या मगरीने गिळंकृत केले. ते कोणीही निवृत्तीच्या तटावर पोचू शकलेले नाहीत. मग त्या तटावर कोण पोचलं आणि त्या तटावर पोचण्याचा मार्ग कोणता आणि त्या तटावर पोचण्यासाठी आपल्याला नक्की कोण मदत करेल? आता वार्धक्याचा तरंगा, माझी मतिभ्रंशाचा जरंगा, तेणे कवळ जाती ती पैगा चहूकडे, आणि शोकाचा कडा उपडत क्रोधाच्या आवर्ती दाटत, आपदा गिंदी चुंबित उधवला ठाई. मग दुःखाचे नि बरबटे बोंबलले, पाठी मरणाची रेवे रेवले, से कामाचे कासे लागले ते गेले वाया. महाराज, फार उत्तम गोष्ट आहे. आता वार्धक्याचा तरंगा, माझी मतिभ्रंशाचा जरंगा. महाराज, ह्या ठिकाणी ह्या रिटायर्ड लाईफचे वर्णन आहे. वार्धक्याचा तरंगा म्हणजे या सगळ्या गोष्टींमध्ये वार्धक्याकडे झुकलेलं आहोत, त्यावेळेला आपल्याला कळलंय की हे सगळं असलेलं माया नदीचं हे दुवाड माया नदी, हे अनाकलनीय माया नदी आपण गुरफटून गेलोय. त्यात आपल्याला वार्धक्य आलंय. आता आपल्यामध्ये तो क्षीणपणा आलेला आहे. आपल्याकडे ना बुद्धी ना आपल्याकडे हे, आपल्याकडे काहीच आठवत नाही. आपल्याला आठवणंसुद्धा विस्मरण व्हायला लागलंय. अशा विस्मरणामध्ये प्रवृत्तीकडून निवृत्तीकडे जाणार कसं?
फार छान, अत्यंत सुंदर असा श्लोक माऊलींनी या ओव्यांमधून उलगडला आहे. या प्रवृत्तीकडून निवृत्तीकडे जाण्याचा मार्ग कोणता माऊलींनी सांगितलंय. महाराज, आपण उरलेल्या ओव्यांमध्ये पुढच्या प्रवचनात हा भाग बघणार आहोत. वेळेची मर्यादा महाराज पाळतो, तुर्तास थांबतो. पुढच्या प्रवचनात नक्की भेटू. तोपर्यंत राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.